मोहोळच्या निवडणुकीच्या अनुषंगानं गेले अनेक दिवस भारतीय जनता पार्टीने या शहरातील सर्व प्रभा प्रभागामध्ये अ, अक्षरशः मतदारांना पिंजून काढलेला आहे आणि अतिशय उत्कृष्ट असा रिस्पॉन्स या ठिकाणी मतदाराचा आपण पाहतोय. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या इतिहासामध्ये मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रथमच इतकं चांगलं चित्र भारतीय जनता पार्टीला अनुकूल असलेलं या ठिकाणी आपण सर्वजण पाहतोय.
विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात लक्ष्मी दर्शन होण्याची शक्यता आहे. त्याचा काय प्रतिबंध वगैरे काय केलेला आहे का? कसं काय पोलीस स्टेशनला सुचवलेलं आहे का? कारण आज महाराष्ट्रामध्ये सांगोल्यात खूप मोठं प्रकरण झालेलं आहे. शहाजी बापूंच्या ऑफिसवर पण धाड पडलेली आहे. तसं काय इथं होईल का? इथंही शिवसेना पक्षाकडून सर्व उमेदवार आहेत.
भारतीय जनता पार्टीबद्दल सबंध देशामध्ये, राज्यामध्ये आज अतिशय अनुकूल असं चित्र आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं बोलायचं असेल तर निवडणुकीच्या पूर्वीच जवळपास शंभरपेक्षा अधिक नगरसेवक या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे अविरोध निवडून आलेले आहेत आणि जवळपास चार ते पाच नगराध्यक्ष बिनविरोध निवडून आलेले आहेत. आणि म्हणून हे चित्र बघता भारतीय जनता पार्टी या राज्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये क्रमांक एकचा पक्ष म्हणून पुन्हा एकदा उदयाला येईल. तीन तारखेच्या निकालामध्ये आपण सर्वजण हे पाहालच. इतका आत्मविश्वास आज भारतीय जनता पार्टी.
विरोधकांना लक्ष्मी दर्शन होईल का पण विरोधक शहरामध्ये?
आता कसं आहे, ज्या लोकांचं काम नाही आहे त्या लोकांना मतं मिळवण्यासाठी तशा प्रकारचा अवलंब करावा लागतो. मात्र भारतीय जनता पार्टी अशा प्रकारचं राजकारण कधीही करत नाही. भारतीय जनता पार्टी विकासाच्या मुद्द्यावरती लोकांच्या समोर जाते आणि गेल्या अनेक वर्षापासून दोन हजार चौदा नंतर केंद्रामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचं सरकार असेल, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखालचं सरकार असेल, जिल्ह्यामध्ये पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ यांनी केलेलं काम असेल, हे विकासाचं काम घेऊन आम्ही लोकांच्या पुढे जातोय. या शहरामध्ये देखील पालकमंत्र्याच्या माध्यमातून या ठिकाणी जे विकासाची कामं आपण केलेली आहेत हे सर्व लोकांच्या समोर ठेवतोय आणि त्यामुळे या कामावरतीच भारतीय जनता पार्टी विकासाचा कौल मतदाराला मागते आणि या ठिकाणचे नागरिक मतदार भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देतील, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा देतील आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी तीन तारखेला भारतीय जनता पार्टीचा झेंडा नगरपालिकेवर फडकलेला असेल.
शनिवार
या ठिकाणच्या नगराध्यक्ष म्हणून शीतल सुशील क्षीरसागर या शंभर टक्के विजयी झालेले असतील आणि खाली नगरपालिका मध्ये जे उमेदवार भारतीय जनता पार्टीने उभे केलेले आहेत अठरापैकी दोन जागाच्या निवडणुका थांबलेल्या आहेत, तरीही प्रचंड मोठं बहुमत घेऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सत्तेवर येईल असा आत्मविश्वास मला वाटतो.
किती मत काय वाटते अंदाज?
खूप मोठं मताधिक्य असेल असा आत्मविश्वास नक्कीच मला आहे. काठावर त्या ठिकाणी विजय असेल असं मला नाही वाटत.
काय करताल?
मोहोळ शहरातील तमाम नग मतदारांना मी आवाहन करेल की आत्ता काही तास आपल्याकडे शिल्लक आहेत आणि उद्या सकाळी मतदानाला आपल्याला सामोरं जायचं आहे. मतदानाला सामोरं जात असताना अनेक उमेदवार, अनेक पक्ष आपल्या सगळ्यांच्या समोर येतील. काही ठिकाणी जातीचा अंकुर लावून त्या ठिकाणी आव्हान करण्याचा प्रयत्न होईल, अमक्या जातीला मतदान करा, तमक्या उमेदवाराला मतदान करा. तर अशा प्रकारच्या भूलथापाला त्या ठिकाणी मतदारांनी बळी पडू नये. त्याचप्रमाणे विरोधकाकडनं जे जे काही कटकारस्थानी या ठिकाणी केली जातील ते सर्व हाणून पाडून खरं म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टीला तुम्ही सर्वांनी साथ द्यावी अशा प्रकारचं आव्हान या निमित्ताने या ठिकाणी मी करत आहे.